हा कर्माचा ओघ आहे. शास्त्र शास्त्राने विहित केलेलं जे कर्म आहे हा ओघ आहे. आणि त्या शास्त्रीय कर्मानुसार जो आपलं जीवन जगतोय, आपल्याला शास्त्राने सांगितलं हे करायचंय, तेच करायचंय, आणि मग असा मनुष्य बरोबर तेच कर्म करतो. माझं हे कर्म आहे, माझ्या वाट्याला आलेलं ना, मला हेच करायचं आहे, मला यजन करायचं आहे, याजन करायचं आहे, अध्ययन करायचं आहे, अध्यापन करायचं आहे, ठरवलं त्याने. कारण का आता शास्त्राने सांगितलंय, माझ्या स्वभावानुसार सुद्धा हे आलंय. मग आता त्याच्या बुद्धीला जास्त फाटी फुटत नाही. आणि जो शास्त्राचा ऐकत नाही, संतांचा ऐकत नाही, त्याच्या बुद्धीला अनेक फाटे. रोज ठरवतो हे करू का ते करू, ते करू का ते करू, कधी हे करतो, परत दुसरं करतो, परत तिसरं करतो, एकही त्याच्याकडून धड होत नाही. कोणतंही एक धरलं आणि ते जर शास्त्राने सांगितलंय, गुरूंनी सांगितलंय, शा ते शास्त्राकडून परीक्षा करून घ्यायचं. संतांनी सांगितलंय ना, बस एक धरला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम निवारीला भवभ्रम. आपल्या वाट्याला आलेलं कर्म त्याने जर केलं, ओघात आला पाहिजे मनुष्य, तर तो नेने अनानी वाहने. जे ओघात नाहीत ना, मोकळे दिंड्या, म्हणजे दिंडीत चालतात त्यांना किती वेळ गेला काही कळत नाही. तो म्हणलं आला बाई ठेपा, अरे अजून तर आमची गवळणचं एक चरण राहिलंय, एवढ्या ठेपा आला, कळलंच नाही का भजन चाललं होतं. जाता वाटे बरवा वैष्णवांचा संघ, येतो सामोरा श्रीरंग. पण जे मोकळे चाललेले आहेत ते कधी कुठं बिस्किटं वाढतात, कुठं लाडू चाललेले आहेत, कुठं आणखीन काय आहे, त्यांची डोक त्यांचं लक्ष तिकडं नाही, दुसरीकडंच आहे. परंतु जो ओघात चाललेला आहे ना, त्याचं लक्ष सुद्धा दुसरीकडे जातं. तसं शास्त्रीय ओघ जो आहे, संतांचा ओघ आहे, आपल्या वाट्याला आलेलं कर्म एखादा निष्ठेने करत असेल. आता आपण पाहतो त्या दत्तात्रय भगवंतांनी बाण बनवणाऱ्याला गुरु केलं.
तो बाण बनवत बसलेला होता आणि बाण बनवत असताना तो एकाग्र झालेला होता. राजाची वाजत गाजत मिरवणूक गेली रस्त्याने. एक मनुष्याला म्हटलं, का हो राजाची मिरवणूक वाजत गाजत गेलेली तुम्ही पाहिली का हो? त्याने वर बघितलं, म्हणलं आपल्याला माहिती नाही बाबा, काय मी बाण बनवत होतो ना त्यामुळं मला काही कळलं नाही, गेली असेल. म्हणजे राजाची मिरवणूक गेलेली कळेना, इथं दार वाजलं तरी कोण आलं कोण आलं. एकाग्र झाला तो ते करण्यामध्ये. कोणतंही काम करत असताना दत्तात्रय महाराज म्हणतात आपलं काम करताना कसं एकाग्र व्हावं त्याच्याकरता मी त्याला गुरु केला. ठीक आहे, व्यवस्था म्हणून आपण बघतो, बघितलंही पाहिजे, केलंही पाहिजे, थांबा म्हणतो, पुढं जाऊ नका म्हणतो, व्यवस्था आहे. परंतु ओघामध्ये ओघामध्ये शब्द इथे सांगायचा आहे की आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते करताना कोणी असू द्या, ब्राह्मण असेल तर त्याच्या कर्मात तो इतका एकाग्र झाला पाहिजे. शम, दम, तप, शांती, आर्जव, ज्ञान, विज्ञान हे मिळवण्याकरता एकाग्र झाला पाहिजे, ओघात राहिला पाहिजे तो. मग त्याच्या बुद्धीला दुसरे फाटे फुटत नाहीत. क्षत्रिय असेल तर शौर्यम तेजो धृतीर दाक्षम, शूरता करण्यामध्ये तो एकाग्र असला पाहिजे. त्याच्या कामात तो किती एकाग्र असला पाहिजे. अर्जुनाला विचारलं द्रोणाचार्याने, तुला काय काय दिसतं बाण मारताना? ते म्हटले फक्त डोळा दिसतो. बाकीचे सगळे म्हणले झाड पण दिसतंय, पक्षी दिसतात, तुम्ही सुद्धा दिसताय. ओघी पडले पाणी. किंवा सेवा करणार असेल त्याने नुसती सेवा जरी धरली तरी सुद्धा तो बरोबर तिथपर्यंत जातो, कारण तो ओघात आला. आता स्वामी काजू गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीच विष्णूची महापूजा. तैसा जाय आचरणी व्यवस्थवनी. शास्त्रप्रामाण्य मानणारा अधिकारी श्रद्धेने व्यवस्थित होऊन आचरणात प्रवृत्त होतो. व्यवस्थोनी म्हणजे त्या ठिकाणी व्यवस्थित होऊन तो आचरणात प्रवृत्त होतो. म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं कर्म पुन्हा शास्त्राने सांगितलं आणि त्याच्यानुसार नंतर तो आळस सोडून त्या कर्मात प्रवृत्त होतो. अर्जुना जो यापरी ते विहित कर्म स्वये करी, त्याला काय फल प्राप्त होतं? तो मोक्षाच्या ऐलतीरी पैठा होय. अर्जुन आहेस तू, मोठं तुला मोक्ष अर्जन करायचं आहे, तुला सुद्धा काय मिळवायचं आहे? मोक्ष मिळवायचा आहे. आणि मोक्ष मिळवण्याकरता, हे मोक्षरूपी धन मिळवण्याकरता, त्याचं अर्जन करण्याकरता तू माझ्याकडे आलायस. म्हणून अर्जुना जो या परी ते विहित कर्म स्वये करी, पण तुला अगोदर विहित कर्म करावं लागेल. तू म्हणशील मी लढणार नाही, मी जाऊन भिक्षा मागील आणि माझा उद्धार होईल, माझा मोक्ष प्राप्त होईल, जमणार नाही. आगा जया जे विहित ते ईश्वराचे मनोगत. तुझ्या पुढे समोर आलंय ना हे कर्म, आणि शास्त्राने सांगितलंय, शास्त्राने नाही मी सांगतोय तुला. शास्त्र सांगतंय युद्धेचापि अपलायनम शौर्यम तेजो धुतीर्दाक्षम युद्धेचाप्य पलायनम दानम ईश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम. क्षत्रिय रणी पळोनी जाणे, कोण साहे लाजीरवाणे. हा, म्हणून जो या परी विहित कर्म स्वये करी, स्वतः तो विहित कर्म करतो, तो मोक्षाच्या ऐलतिरी पैठा होय, तो मोक्षाच्या अलीकडच्या काठाला जातो. मोक्षाचा अलीकडचा काठ कोणता आहे? मोक्ष प्राप्त होण्याची योग्यता, ज्ञान प्राप्त होण्याची योग्यता त्याला प्राप्त होते, म्हणजे त्याचं अंतःकरण शुद्ध होतं, त्याला वैराग्य प्राप्त होतं. वैराग्य जो आहे ते मोक्षाचा अलीकडचा काठ आहे, पुढे मोक्षच आहे. काय ऐलद्वारी किती वेळ? हम्म ऐलद्वारी, ठीक आहे. अलीकडचा दरवाजा आहे मोक्षाचा, तिथून पुढं आता मोक्षच आहे. परंतु मोक्ष प्राप्त होण्यापर्यंतची योग्यता त्याला प्राप्त झाली ना. आता कशामुळे? फक्त वाटा वाट्याला आलेलं कर्म, विहित कर्म शास्त्रानुसार आणि फळकाम सांडून, म्हणजे फलाची इच्छा सोडून त्याने केलं, त्याला आपोआप त्या ठिकाणी वैराग्य प्राप्त होतं. म्हणजे मोक्ष म्हणजे काय सामान्य नाही. मोक्षापर्यंत पोचणं सुद्धा कठीण आहे. जन्मच्या जन्म जातात, पुनरपि जननम, किती जन्म झाला फेरा. त्याचं कारण काय? तो अजून मोक्षाच्या दरवाजातच गेला नाही. दरवाजात गेला, आता दरवाजातून आत जाईल. देवाची द्वारी दरवाजापर्यंत आलाय तो आता. आता दरवाजा उघडून आतच जायचंय. पण कमीत कमी दरवाजापर्यंत येण्याकरता त्याने काय केलं? आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते व्यवस्थित केलं. कसं केलं? जे अकरणा आणि निषिद्धा नवजेची काही संबंधा.
मला लग्न झाल्यावर ये माझ्याकडे. तो म्हटला तसं जात नसतो मी, मुलगा देऊनच जाणार तुला आता. तसं तुम्ही एखाद्या सकाम मंत्राचा जप केला, कोण सकाम कर्म केलं, दान असेल, पुण्य असेल, ते सकाम केलेलं जे आहे ते सकाम फळ तुम्हाला भोगायला लावणार. म्हणून आणि काम्य कर्माकडे न परतेची जेथ कोडे, कौतुकाने सुद्धा, कोडे म्हणजे कौतुकाने सुद्धा काम्य कर्माकडे जात नाही, ते तर चंदनाचे खोडे न लेचितो. म्हणून कारण तो चंदनाचा खोडा आहे त्याच्या लक्षात येतं. एर नित्य कर्म तव फळत्यागे वेचिले सर्व, म्हणून मोक्षाची शिव ठाकूल आहे. नित्य कर्म तव, मग कोणतं कर्म करतो? नित्य करतो, नैमित्तिक करतो. नित्य नैमित्तिक कर्म शास्त्राच्या नुसार करतो आणि करत असताना फळत्यागे वेचिले सर्व, फळत्याग करून ते सगळं कर्म संपून टाकतो. फळत्यागाने संपतं कर्म जे आहे, फळत्याग केला की ते कर्म जे आहे ते संपून जातं. अग्निकुंडे बीजे घातली, अंकुरदशे जेवी मुकली. कर्म जे आहे ते फलाचा त्याग केला की ते कर्म काय होतं, फल आपल्याला भोग, ते कर्माचा अंकुर संपून जातो. खडकी जैसे वर्षले का आगे माझी पेरिले. कर्म करायचं आहे परंतु फलाचा त्याग केला, फलाचा त्याग केलेला असल्यामुळे वेचिले सर्व म्हटलंय. वेचिले म्हणजे ते सगळं आता खर्च झालं. कर्म तर भरपूर केलं, नित्य कर्म केलं, नैमित्तिक कर्म केलं, पण करत असताना फळाचा त्याग करून केला, देवाची सेवा म्हणून केलं. देवपूजा कशा करता? देवाची सेवा म्हणून. अतिथीला जेवू घालायचे कशा करता? देवाची सेवा म्हणून.
नाहीतर मग आपण गेल्यावर हा आपल्याला जेव घालेल. ज्ञानोबा अवंतीला सोयरा, घरी आतिथ्याचा ब्राह्मण, वाहन दाजी धाडीचे घरा. फार ज्ञानोबारायांनी सगळं सांगून ठेवलंय. सकाम कर्म कसं असतं आणि निष्काम कर्म कसं आहे. मला वाटतं दानाचा प्रकार सांगताना रजोगुणी दान हे सांगताना ते सांगितलंय. म्हणून म्हणून मोक्षाची शिव, आता मोक्षाच्या शिव ठाकूल आहे, मोक्षाच्या शिवेपर्यंत तो त्या ठिकाणी येतो. कोण आहे मोक्षाची शिवी? कोणती मोक्षाची शिव आहे? ऐशेनी शुभाशुभी संसारी, सांडिला तो अवधारी, वैराग्य मोक्षद्वारी उभा टाकी. दरवाजा कोणता आहे? वैराग्य. शिव कोणती आहे? वैराग्य. ऐशेनी शुभाशुभ संसारी सांडिला तो अवधारी, शुभाशुभ असलेला जो संसार आहे तो त्याने सांडला, सोडला. त्या ठिकाणी संपला संसार. संसार म्हटलं की त्याच्यात शुभ आहे, अशुभ आहे, चांगलं आहे, वाईट आहे, पुण्य आहे, पाप आहे, जन्म आहे, मरण आहे, सुख आहे, दुःख आहे. पण तो त्या ठिकाणी आता ह्या सगळ्या संसाराला तो का म्हणे आम्ही झालो अग्निरूप, कशामुळे? म्हटले वैराग्य मोक्षद्वारी उभा टाके. तो वैराग्यरूपी मोक्षाचं द्वार आहे. ते हे विषय वैराग्य, आत्मलाभाचे भाग्य, जेणे ब्रह्मानंदा योग्य जीव होते. मोक्षाचा दरवाजा आहे वैराग्य. म्हणून वैराग्य, तिथे वैराग्याच्या दरवाजात तो उभा राहिला. वैराग्य प्राप्त होणं ही सगळ्यात मोठी देवाची कृपा आहे बरं का. संपत्ती प्राप्त होणं, राज्य प्राप्त होणं, वैभव प्राप्त होणं, याहीपेक्षा वैराग्य प्राप्त होणं. कारण हे किती प्राप्त झालं तरी आणखीन आशा वाढतात, इच्छा वाढतात. हे प्राप्त झाल्यावर ज्ञान प्राप्त होईल अशी ग्वाही देता येते का? पण वैराग्य प्राप्त झाल्यानंतर तो आता मोक्षरेखे आला. भाग्ये वैराग्य आलं की ज्ञान आलंच समजायचं. म्हणून वैराग्य प्राप्त होणं सगळ्या वैराग्याचे भाग्य संत संग हाची लाग.
विरक्ती वाचोनी काही. हां, म्हणून जे सकळ भाग्याची सीमा, मोक्ष लाभाची जे प्रमा, नाना कर्म मार्ग श्रमा शेवटू जेत. सकळ भाग्याची सीमा म्हटले. सगळ्या भाग्याची सीमा काय आहे? वैराग्य आहे. वैराग्य प्राप्त होणं हे सर्वात मोठं भाग्य आहे. वैराग्य प्राप्त झालं की भाग्याची सीमा झाली समजायचं. आपल्याला असं वाटतंय विषय प्राप्त झाले की भाग्याची सीमा झाली. सगळं भाग्य आपोआप चालून त्याच्या घरी येईल ज्याला वैराग्य प्राप्त झालं. म्हणून सकळ भाग्याची सीमा, मोक्ष लाभाची जे प्रमा, मोक्ष लाभ प्राप्त करून देणारी प्रमा आहे. प्रमा जणू अचूक ज्ञान आहे. मोक्ष प्राप्त करून देणारं जवळचं साधन वैराग्य आहे. मोक्ष टिकवणारं साधन वैराग्य आहे. म्हणून असं वैराग्य नाना कर्म मार्ग श्रमा शेवटू जेथ. कर्म मार्गात झालेल्या सगळ्या श्रमाचा काय होतो? जिथे शेवट होतो. वैराग्य प्राप्त झालं की कर्म मार्गाची अवधी संपली, कर्म मार्ग संपला. कारण आता त्याला वैराग्य प्राप्त झालं. वैराग्य शब्दाचा अर्थ काय? रागद्वेष रहित होणं, आसक्ती रहित होणं. तुका म्हणे हेच आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्याचे. वैराग्य त्याला प्राप्त झालं. आता तो ज्ञानाचा अधिकारी झाला, भक्तीचा अधिकारी झाला. आता कर्माचं बंधन त्याला नाही. जोपर्यंत वैराग्य प्राप्त होत नाही तोपर्यंत तो कर्माचा अधिकारी. हे सगळे मागचे नियम त्याला आहेत. पण एकदा का त्याला वैराग्य प्राप्त झालं की मग मात्र कर्ममार्ग श्रमा शेवटू जेत. कर्ममार्गात श्रम आहेत. आपल्या वाट्याला आलेलं कर्म करायचं, ते कामना सोडून करायचं, करत असताना सुद्धा निष्ठेने करायचं. हे जे काही श्रम आहे त्या कर्म मार्ग श्रमाचा काय झाला आता शेवट झाला. कारण त्याला काय प्राप्त झालं? वैराग्य प्राप्त झालं. पुढं ज्ञानही प्राप्त होणार आहे. ज्ञान प्राप्त झालं, तृप्ती झाली या जैशी.
<coughs> मोक्ष फळे दिदली बोल, जे सुकृत तरुचे फुल तै वैराग्य ठेवी पाऊल भवरू जैसा. याचा विचार करायचा आहे उद्याच्या प्रवचनात. आता उद्या तीन वाजता प्रवचन आहे. उद्यापासून इथे सप्ताह आहे आणि गुरुवारी चैतन्य महाराज पसायदानावर प्रवचन करणार आहेत चार ते सहा. म्हणून आपलं नित्याचं जे प्रवचन आहे आपण.